नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत बीड जिल्हा अंबेजोगाई तालुका आणि अंबेजोगाई तालुक्याच्या जवळपास एक जवळगाव म्हणून गाव आहे, जवळगाव. आणि जवळगाव या गावामध्ये आपण आलेलो आहोत. जवळपास इथं 7 एकरचं क्षेत्र आहे आणि उडान वाटणे आहे. थोडंसं एक दोन क्षेत्र त्यांचे दुसऱ्याचे मध्ये आहेत. तर ह्या ठिकाणी एक पहिले एक 2 ते 3 एकरचं क्षेत्र आहे, त्याच्यानंतर मध्ये दुसऱ्याचं वाटणी आहे आणि त्याच्या खाली आणखीन दुसऱ्याची त्यांची स्वतःची वाटणी. तर एक खाली एक विहिरीचं काम चालू झालेलं दिसतंय बघा, ते पण ही विहीर ह्यांचीच आहे, तिथपर्यंत ह्यांचं क्षेत्र आहे. पण मध्ये काही ठिकाणी दुसऱ्यांचं क्षेत्र आहे, पण आपल्याला तिथपर्यंत खाली चेक करत जायचे आहे. त्या विहिरीच्या तिथपर्यंत आपले 7 एकरचं क्षेत्र आहे, तेवढं चेक करत खाली जायचे आपल्याला. सध्या आपण जस्ट मशीन ओपन केलेली आहे आणि ही नारळ ह्याच्या हिशोबाने आपल्याला पाणी चेक करत पुढे जायचे. आता चला तर बघूत आता कुठल्या भागात पॉईंट निघते काय निघते, आपल्याला बोरचा पॉईंट चेक करायचा आहे. चला तर मग पाणी बघायला सुरुवात करू. ओके, बरोबर ह्या जागेवर
लय बांधाच्या कडेला गेला गेला ते.
थोडंसं मध्ये घ्या.
जेवढं ऍडजस्ट होईल तेवढं ऍडजस्ट करा. पलीकडे 1-2 फूट तरी पाहिजे कमी कमी.
बघा ना एवढं अंतर आहे मध्ये,
इकडे झाला
बघा ना
आणि थोडं नाही सर,
लई नका सारखं
एकदम कटाकडे
होईल ना मध्ये भरपूर बघा ना.
पुढे चालून समजा बांध थोडं फार इकडे तिकडे गेला. देतो तुम्हाला रवायला आहे एक देतो काढून. ते काय ठोकळा आहे की ते काढतो उपसून. ठोकळा आहे की तुम्हाला? तुम्हाला देतो मी ठोकळा आहे, ठोकळा आहे.
हा, ह्याला बांधायला 10 दिवस लागणार.
तर शेतकरी मित्रांनो, ह्या ठिकाणी बोरचा पॉईंट निघालेला आहे या पळसाच्या झाडाच्या बाजूला. बगलला विहीर आहे, विहीर त्यांची चांगली झालेली आहे सक्सेस. तर आपण ह्या ठिकाणी बोरचा पॉईंट दिलेला आहे. तर ह्या ठिकाणी सुरुवातीला टप्पा सर्व सुरुवातीला आहे 60 फूट. 60 फुटाच्या नंतर फ्रॅक्चर जास्त आहे, त्याच्यामुळे डिटेलमध्ये सांगता येणार नाही, पण 60 फुटाला फ्रॅक्चर आहे. 60 फुटापासून कंटिन्यू पडदे आहेत. एक 475 ते 500 फूट बोर होईल. बोर मात्र चांगला होणार आहे. कमीत कमी 1.25 इंच पाणी लक लागली तर 1.5-2 इंच लक लागली तर त्याच्यापेक्षा जास्त वाढण्याचे चान्स आहे. पण ह्यांचे 6 ते 7 एकरचं क्षेत्र आहे आणि त्यांचे पहिलेच 2 ते 3 बोर झालेले आहेत. तर आपण ह्या विहिरीच्या कडेला बोरचा पॉईंट दिलेला आहे. समाधानकारक पाणी लागल असा अंदाज आहे, अनुमान आहे. तर 2 दिवसात गाडी लागन, रिझल्ट येईल, आपण हे शेअर करू. ओके.